नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या नवरात्रीमध्ये घरच्या घरी घरात घटस्थापना कशी करावी, तसेच या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्यासाठी कुठले साहित्य लागते, तसेच या नवरात्रामध्ये कुठल्या नऊ देवीचे आपण उपासना करतो आणि या नवरात्रामध्ये कुठले नऊ रंग या यंदाच्या नवरात्रामध्ये आहेत आणि त्यांचे महत्त्व काय आहे याबद्दल आपण संपूर्ण जाण जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव जवळ आला आहे. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता बारा ऑक्टोबरला होणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर शनिवार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. याच दिवशी दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दररोज वेगवेगळे रंग जोडले जातात. आता पाहूया घटस्थापनेचा मुहूर्त. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. दसरा मुहूर्त कधी आहे? तर शनिवार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. आता पाहूया घटस्थापनेचे साहित्य. navratri घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कपडे परिधान करावे. त्याचप्रमाणे मातीचे लहान मडके, विविध प्रकारची धान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतासाठी तांदूळ, नंतर आंब्याची डहाळी म्हणजे आंब्याचे पाने, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. आता पाहूया घटस्थापना कशी करावी. तर प्रथम कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम माती टाकावी, त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षता आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कळश गुंडाळावा. हा कळश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावावा.
आता पाहूया नवरात्रीचे नऊ रंग आणि नवरात्रीच्या नऊ कुठल्या देव्या आहेत ज्याची आपण उपासना करतो त्या देवींची नावे आणि तसेच नवरात्रीचे नऊ रंग आणि त्यांचे महत्त्व. तर पहिला दिवस आहे गुरुवार तीन ऑक्टोबर आणि रंग आहे पिवळा रंग. हा पिवळा रंग उष्णतेचं प्रतीक आहे जो दिवसभर व्यक्तीला प्रसन्न ठेवतो. नंतर तिथी आहे प्रतिपदा आणि देवी आहे देवी शैलपुत्री. या शैलपुत्री देवीचे या दिवशी उपासना करतात. नंतर दुसरा दिवस आहे शुक्रवार चार ऑक्टोबर. रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक आहे. हा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. आणि तिथी आहे द्वितीया आणि देवी आहे देवी ब्रह्मचारिणी. म्हणजे या दिवशी देवी ब्रह्मचारिणी या देवीची उपासना करावी. नंतर तिसरा दिवस आहे शनिवार पाच ऑक्टोबर. रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा संतुलित विचारसरणीचं प्रतीक आहे आणि व्यक्तीला साधे राहण्यासाठी होण्यासाठी प्रेरित करतो. आणि तिथी आहे तृतीया आणि देवी आहे देवी चंद्रघंटा आणि म्हणजेच या दिवशी देवी चंद्रघंटा या देवीची उपासना करावी. चौथा दिवस आहे रविवार सहा ऑक्टोबर. रंग आहे केशरी. केशरी रंग हा सकारात्मक ऊर्जेने मूर्त आहे आणि मनाला उत्साही ठेवतो. तर तिथी आहे चतुर्थी आणि देवी आहे देवी कुष्मांडा. तर या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची उपासना करावी. नंतर पाचवा दिवस आहे सोमवार सात ऑक्टोबर. रंग आहे पांढरा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचा समानार्थी आहे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करतो. तर तिथी आहे महापंचमी तिथी आणि देवी आहे देवी स्कंदमाता. म्हणजे या पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीची उपासना करावी. सहावा दिवस मंगळवार सहा आठ ऑक्टोबर आणि रंग आहे लाल. लाल रंग हा दुर्गा मातेचा सर्वात आवडता रंग मानला जातो. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक आहे. तर आणि तिथी आहे षष्ठी आणि या या षष्ठीची देव देवता आहे देवी कात्यायनी. म्हणजेच सहाव्या दिवशी देवी कात्यायनी या देवीची उपासना करावी. सातवा दिवस बुधवार नऊ ऑक्टोबर. रंग आहे निळा. निळा रंग हा निळा रंगाचा वापर केल्याने अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग समृद्धी आणि शांतता दर्शवतो. तिथी आहे सप्तमी आणि देवी आहे कालरात्री. म्हणजे या सातव्या दिवशी देवी कालरात्री या देवीची उपासना करावी. तसेच आठवा दिवस गुरुवार दहा ऑक्टोबर. रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. आणि तिथी आहे दुर्गा अष्टमी आणि देवी आहे देवी महागौरी. म्हणजे दुर्गा अष्टमीच्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी देवी महागौरी या देवीची उपासना करावी. नंतर नववा दिवस शुक्रवार अकरा ऑक्टोबर. रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक मानला जातो.
आणि या दिवशी तिथी आहे महानवमी आणि या दिवशीची देवी आहे देवी सिद्धिदात्री. म्हणजे महानवमीला म्हणजेच नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्री या देवीची उपासना जरूर करावी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.